नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. राज्यात चारशे पंचवीस टँकरद्वारे पाणी पुरवठा.
सांगलीत हाय प्रोफाईल वेश्या अड्डा उद्ध्वस्त, वारणालीमध्ये कारवाई, महिलेस अटक, दोन पीडितांची सुटका.
राजाराम बापू दूध संघास सहकारभूषण पुरस्कार.
सरकारकडून जनतेची फसवणूक, सत्यजित देशमुख यांची टीका. महागाई कर वसुलीतून अन्यायाची परिसीमा.
क्रांती समूहातर्फे पलूसला कृषी पशुपक्षी प्रदर्शन.
बिलासाठी कृषीपंपाची वीज तोडू नका, न्यायालयाचे आदेश. शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांची माहिती.
विक्रेत्यांच्या आंदोलनाचा गोकुळ दूध विक्रीवर परिणाम.
वित्त आयोगातून वित्त आयोगातून पायाभूत सुविधांचे काम दुर्लक्षितच, शासन नियम धाब्यावर बसून कोट्याधीशांची उधळण, अनेक योजना अर्धवट अवस्थेत.
दुष्काळी भागात पंतप्रधानांचा उज्ज्वला गॅस चहापुरताच, नवा सिलेंडर घेणे परवडेना.
जातीय राजकारण करणाऱ्यांना विरोध करा, मेघा पाटकर. इस्लामपूरमध्ये संविधान सन्मान यात्रेचे स्वागत.
बोंडअळी नुकसान भरपाईपासून अनेक शेतकरी अद्याप वंचित. मराठवाड्यात सत्तर हजार तर विदर्भात सहा हजार एकशे एकोणऐंशी सुनावण्या प्रलंबित.
जरंडीत शेतकऱ्याची विष पिऊन आत्महत्या, कर्जास कंटाळून फसवणुकीतून आत्महत्या केल्याची चर्चा.
सरकारी यंत्रणेपुढे हतबल युवकाची आत्महत्या, बुलढाणा जिल्ह्यातील धक्कादायक घटना.
मराठ्यांनी आता उद्योगांकडे वळावे, दसरा मेळाव्यात मान्यवरांचे मत. आरक्षण आंदोलनातून शहीदांना अभिवादन.
नरभक्षक वाघिणीला ठार मारण्याचे आदेश कायम, वन्यजीवप्रेमींना तिसऱ्यांदा न्यायालयाची चपराक.
उद्या भेटू याच वेळी Aawaaj Midiachaa बातमी.